ठाण्यातल्या राड्यानंतर संजय राऊतांनी प्रतिक्रिया देताना amit शहांसह शिंदे आणि राज ठाकरेंवरही निशाणा साधलाय. दिल्लीतील अहमदशाह अब्दालीनं राज्यातील नेत्याला सुपारी दिली. अब्दालीच्या सुपाऱ्या घेतलेल्या लोकांनी काल ठाण्यात उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर हल्ला केला. या हल्ल्याबद्दल मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना माहिती होती. त्यांनी डरपोकांप्रमाणे काळोखात लपून नारळ आणि शेण फेकलं. आमच्या समोर आले असते तर त्यांना शिवसैनिक आणि maharashtra काय आहे ते दाखवून दिलं असतं, अशा शब्दात संजय राऊतांनी हल्लाबोल केलाय.
काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचलात. जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असता. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे, शिवसैनिकांतर्फे, की पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात लपून छपून लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका. तुमच्या घरामध्ये तुमचे आईवडील वाट पाहतात, तुमची मुलंबाळं वाट पाहतात, तुमची पत्नी वाट पाहते. तेव्हा ह्या स्तरावर जर तुम्ही येणार असाल, कोणी येत असेल, अहमदशाह अब्दाली सुपाऱ्या दोन मजा बघतोय दिल्लीमध्ये. अहमदशाह अब्दाली maharashtra मध्ये अशा प्रकारचा गोंधळ, आपापसात निर्माण करण्यासाठी अहमदशाह अब्दालींनी दोन ते तीन नेत्यांना मोठी सुपारी दिली आहे. हे प्रमुख नेते आहेत.
Zee चोवीस तास.